शिथिल करावं लागेल एवढ्या वर्षी पुरता.
हो, यावेळेस तरी.
एवढ्या पुढचं ठीक आहे, कारण वीस तारखेपर्यंत ॲप चलत नव्हतं, आज ॲप चलत नाही, काही ऐंशी टक्के जी दिसते ती पीक दिसणार नाही. मग ते विमा पण मिळाला पाहिजे लोकांना, त्यांनी भरलेत त्यांना, पण सरकारनं थोडं भरले तर लोकांनी भरले, यावर्षी लोकांनी भरले ना.
हो. विम्यासाठी पण सर आपण काय केलं आता चालू वर्षी, आता आजच मिटिंग ठेवली विम्याची पण आज मिटिंग ठेवली, त्यामध्ये आपण सांगणार आहे की सर्व तलाठी ह्यांना.
भाऊ जरा ही सर्वात महत्वाचं माझं म्हणणं, तुम्ही हे सांगा की मागणी किंवा माझी सूचना हे पण सांगा ना की तुम्ही ई पीक पाणी हाय जर तुम्ही विषय ठेवलाय, आता एवढी अट आहे जास्त जाचं काट तेवढीच आहे, पण ती सुद्धा असं झालं की आता तिथं अर्थ ही पीक पाणी कशी करायची एखाद्या वेळेस, ठीक आहे, एखाद्या ऊसाचं
हो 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 बरोबर. आणि त्या गट नंबर मध्ये पण जाण्याची अट आहे, सध्या पाण्यामुळे जातात नाही.
जाताच येत नाही, मग कसं करा, आज पाणी स्टँडिंग आहे, त्या ई पी पाणी कशी करायची, पाणी दाखवायचं आणि ते जायचं कसं, गेलं की आजारी पडेल, त्याच्यामुळे थोडंसं ते काळजी घेतलं पाहिजे. आणि या पद्धतीने म्हणजे माझी विनंती आहे आपल्याला.
beed रोडला नाही ना, इकडे इकडे पोनेरमध्ये
अहो, एक आज इकडे मरायले ते सगळे शेतकरी, तुम्ही ते रस्त्याचं बघू आपण रस्त्याचा विषय.
पोनेर गावातून गावाच्या मधातून
मी आता तलाट्याला त्यांना सांगितलं की ही रस्ता सगळा तुमचा जेवढा क्वालिफाय झाला याच्यामध्ये त्याचा रिपोर्ट करावा, आपण बघूया त्याला सगळं.
उत्तर उत्तरेकडे.
हॅलो, निघाल.
कुठं माझं.